नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी दूरक्षेत्रात शांतता समितीची बैठक संपन्न. बिटरगाव पोलीस ठाण्याअंतर्गत ढाणकी दूरक्षेत्रात दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या सण पोळा गणेश उत्सव दरम्यान शांतता समितीची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीदरम्यान अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड, बिटरगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार पांडुरंग शिंदे, उपनिरीक्षक सागर अन्नमवार, बाळू पाटील चंद्रे, आनंदराव चंद्रे, रमेश गायकवाड, गजानन मिटकरे, खाजाभाई कुरोशी, इमाम ठेकेदार अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. सण उत्सव आनंदात व हर्ष उल्हासात साजरा करा. कोणत्याही समाजाच्या भावना दुखावणार नाही याची दक्षता घ्या. गणेश मंडळास अडीअडचणी आल्यास मंडळाने आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करू. महावितरण व नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी मंडळाशी सलामसलत करून रस्ते रस्त्यातील खड्डे बुजवून मंडळाचा मिरवणुकी दरम्यान होणारा त्रास दूर करावा. तर रस्त्यात लोंबकळणाऱ्या विद्युत तारा, सर्व्हिस वायर महावितरण कर्मचाऱ्यांनी तणावा देऊन होणारा अडथळा दूर करावा. तर शहरातील विविध जाती धर्मातील एकशे पासष्ट व्यक्तीवर कलम एकशे चोवीस अंतर्गत नोटिसा बजावण्यात येणार. त्या व्यक्तीने मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊ नये, घेतल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे ठाणेदार पांडुरंग शिंदे यांनी आपल्या प्रास्ताविकातून म्हटले. मंचावरील इतर मान्यवरांनी सुद्धा शहरात एकता व शांतता टिकून राहावी यासाठी सर्वांनी कसून प्रयत्न करावे असे मनोगत व्यक्त केले. कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे असे बोलत सर्वांनी कायद्याचे तंतोतंत पालन करावे. कायदा कुणीही हाती घेऊ नये. कायद्याच्या कचाट्यात सापडणाऱ्या व्यक्तीची कदापि गय केली जाणार नाही असे अध्यक्षीय भाषणातून उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी म्हटले. सूत्रसंचालन गणेश महाजन यांनी केले तर आभार प्रदर्शन उपनिरीक्षक सागर अन्नमवार यांनी मानले. MKM MARATHI NEWS करिता दिगंबर शिरडकर, प्रतिनिधी, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.